पालकमंत्री nitesh rane आणि uddhav thackeray सेनेचे नेते satish sawant दोघेही कट्टर विरोधी एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. नेमकं काय झालं त्या दिवशी हे जाणून घेणार आहोत आपण. शिवसेनेचे नेते satish sawant आहेत. सावंत साहेब, nitesh rane आणि तुम्ही एकाच व्यासपीठावर पाहायला मिळालात, दोघांमध्ये दिलखुलास चर्चा देखील झाली. काय नेमका विषय होता?
कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळाचा 71वा वर्धापन दिन होता. आमच्या कनेडीगड शिक्षण प्रसारक या संस्थेमध्ये सर्व पक्षीय लोक त्याच्यामध्ये संचालक आहेत, त्यामुळे कोणतेही पक्षीय राजकारण केलं जात नाही आहे. यामध्ये nitesh rane पालकमंत्री झाले, त्यांना बोलवावा असा सूर आला आणि त्यांना निश्चितच त्या पद्धतीने ते कार्यक्रमाला आले आणि त्या कार्यक्रमामध्ये असेल किंवा त्यानंतरसुद्धा पालकमंत्री सन्माननीय nitesh rane यांनी हा ह्या ठिकाणी शैक्षणिक कार्यक्रम आहे, याच्यामध्ये कोणतेही राजकारण होऊ नये, हा राजकारण विरहित ह्या ठिकाणी कार्यक्रम होता. त्यामुळे एकाच व्यासपीठावर येण्याशी कोणी याच्यामध्ये राजकीय वास घेऊ नये, राजकीय संदर्भ घेऊ नये आणि या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी एकत्रित येऊन जर काम केलं तर ह्या जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रातल्या ज्या काही संस्था ज्या आहेत ते निश्चितच ह्या जिल्ह्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात पुढे जातील. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व लोकांना, आमच्या पक्षातीलही लोकांना असतील, सर्वांना विनंती आहे की या असलेल्या शैक्षणिक कार्यक्रमामध्ये जरी या ठिकाणी राजकीय आम्ही या ठिकाणी प्रतिस्पर्धी जरी असलो तरी ह्यामध्ये सन्माननीय नितेशजी राणे यांनी सुद्धा जाहीर केलं आहे याच्यामध्ये राजकारण आणू नये, त्यामुळे कोणीही राजकारण न आणता राजकारण विरहित ह्या कार्यक्रमाकडे पाहावं, राजकीय संदर्भ कोणताही घेऊ नये आणि हा शैक्षणिक कार्यक्रम आहे आणि म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही शैक्षणिक कार्यक्रम म्हणून एकत्रित आलो आणि शैक्षणिक संस्थेचा जर या ठिकाणी विकास होत असेल तर अशा शैक्षणिक संस्थेच्या विकासासाठी या जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्थांनी राजकारण विसरून राजकारण विरहित एकत्रित यावं अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करेन.
एकंदरीत राणेंच्या सोबत तुम्ही मागे होता, त्यानंतर थोडेसे 10 वर्ष कालावधी गेला आणि पुन्हा आता त्यांच्यासोबत चर्चा झाली, कसं एकंदरीत पाहताय?
नाही, ठीक आहे, दिलखुशपणामध्ये चर्चा झाली, 5.5 वर्षानंतर आम्ही भेटलो, निश्चितच काही जुन्या गोष्टीची चर्चा झाली, त्यातनं हास्यकल्लोळ झाला असेल आणि म्हणून त्याचाही संदर्भ काही वेगळा लागण्याची गरज नाही आहे. निश्चित ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जी काय असेल शैक्षणिक क्षेत्रावरती चांगल्या पद्धतीने चर्चा झाली.
विविध राजकारणात वेगवेगळ्या चर्चेंना उधाण आले, काय सांगाल त्या चर्चेंना?
ही चर्चेला जी काही उदाहरणं आले ती पत्रकारांनी केलेली आहेत, त्याच्यामुळे ही काय राजकीय लोकांनी चर्चा केलेली नाही. त्याच्यामुळे पत्रकारांनी जी काय राजकीय चर्चेला उदाहरण आणलं आहे त्याचं उत्तर ज्यांनी ज्यांनी ह्या चर्चेला उदाहरण आणलं आहे त्याची उत्तरं त्यांनी द्यावी.
निश्चितच हे होते satish sawant. शैक्षणिक कार्यक्रम होता आणि त्या निमित्ताने आपण एकत्र आलो असं त्यांनी इथे स्पष्ट केलं आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.